निवेदन देत आहे काय?
निवेदन घेत नाही राहिले. DYSP साहेबांना जरा ओळख करून द्यावं लागणार. काय घेत नाही राहिले.
नाही म्हणा काय
एक महिला आली होती, तिची मुलगी जे गेलेली आहे बघा, आता 15 दिवस झाले.
खड राहतं ना.
ते काय झालं?
नाही, शूटिंग काढत होते.
कशा संदर्भात?
पण इथं वेगळं येते. महिला आली तर ते तिथे जे आहे साहेब नाही ना, साहेब नाही.
या ना मग तिकडे ना, काय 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 म्हणतात तिथं याच्यावर म्हणा, त्याच्यावर म्हणा, थांबा नाही, इकडे कुठे नाही.
कुठे नाही, आत्ता बघितलं जेवायला गेलेले.
साहेब आलेले आहेत का? आहे आहे. नाही हो, आलेले आहेत.
काय ते टाळाटाळ चाललेली, 15 दिवस झाले ती मुलगी गायब आहे.
चव्हाण दादा म्हटले जेवायला गेले म्हणून.
आता कुठली पण आई येईल आणि ते बोललच नाही का पोलिसांना. आता ती रेकॉर्डिंग पाठवली, त्या रेकॉर्डिंगमध्ये बोलले गेलेलं आहे की तुमची मुलगी तुम्ही सांभाळायची, लग्न करून द्यायचं. 17 वर्षाची मुलीचं लग्न करून देणार आहे. शूटिंग काढत आहे तर कॅमेरा पण ते कुरेशी म्हणून
कोणती मुलगी? काय नाव आहे? काय नाव आहे? अरे.
17 वर्षाच्या मुलीचं लग्न करून द्यायचं कोण म्हणतो?
सर्व साहेबांना भेटून जाऊ. चला या सर्व साहेबांकडे.
आयशा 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 आणि शेख.
हां
का हो?
जैन सर, सर मी मानव अधिकारचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
जे हा बरोबर मग.
सकाळी एक महिला आली होती इथे कुरेशी म्हणून, तर तिच्याबरोबर थोडंसं जे काही व्हिडिओ शूटिंग ते काढत होते ते काढले नाही.
बरोबर.
आज 15 दिवस झाले ती मुलगी गायब होतं आणि समोरच्या व्यक्तीने जे आहे की डायरेक्ट सांगितलं त्यांचं नाव, तर ते FIR दाखल करायला पाहिजे होती, नाव केलं नाही.
हा बरोबर. हम्म. बरोबर आहे, घेतलेलं आहे आपण.
363 ते दाखल केलं ते मी बघितलं मी त्या दिवशी.
आहे ना, मुलाचं पण नाव आहे ना आपल्या ह्याच्यात आहे.
आता वडिलांचं आणि ते जे काही नाव होतं ना ते त्याच्यामध्ये ॲड करायचं ते बोलत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
राहिली गोष्ट मुलगी निघून गेली, ती कोणाबरोबर गेली तो भाग वेगळा, पण ते सरळ सरळ त्यांच्या समोर जर ते तोंड दाबून त्या मुलीला जर नेलेलं आहे आणि आई जर सांगत आहे तर ते त्या पद्धतीने केलं पाहिजे.
हम्म. हम्म. आता त्यांनी जशी फिर्याद दिलेली आहे, हे बघा त्यांची सही आहे, त्या पद्धतीने आम्ही कारवाई केली आहे. तुम्ही वाचून बघा लागलं.
नाही ते वाचलं ना मी, त्याची कॉपी आहे माझ्याकडे.
हा, त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही त्यांची फिर्याद घेतलेली आहे.
आता राहिली गोष्ट की आता हे पोलीस अधिकारी कोण होते माहीत नाही मला, पण यांचं बोलण्याची पद्धत तुम्ही ऐका जरा.
हम्म, हम्म.
ते बोलताय ती 17 वर्षाची मुलगी आहे, ते म्हणतं लग्न करून द्यायचं, मुलगी सांभाळायची, हे अशा पद्धतीचं हे नाही. मोबाईल हातामधून हिसकत आहे शूटिंग काढत असताना.
नाही, पण त्याच्यात काय असं एवढं हे दिसत नाही ते.
तुम्ही बघा ना, ऐका ते त्याच्यामध्ये सरळ बोलत आहे मुलगी सांभाळायची, त्याच्यानंतर लग्न करून द्यायचं. आता 17 वर्षाच्या मुलीचं कोण, आता ते कोण होतं ते माहीत नाही.
मग कुठं कुठं कोण बोललं हो? ऐकूच येत नाही ते.
पुढे बघा ना,
15 दिन हो गए, कुछ उसके बाप का है? आप उसके बाप का भाई का नाम डाल दो, मेरे को कुछ मतलब नहीं है. जवाब नहीं दे रहे, जवाब तो दे रहे आप, जवाब क्यों करते?
हा.
कुठं काय, कुठं कोणी काहीच असं काही बोललेलं नाही त्याला. गलत तर काहीच नाही बोललेलं.
ठीक आहे सर, तुम्हाला वाटत नसल काय आहे ना, मी ऐका, गलत म्हणजे त्याच्यामध्ये समोरचा व्यक्ती काय बोललेला आहे, त्याच्यामध्ये समोरचा व्यक्ती जे पण पोलीस अधिकारी होते ते काय बोलले की मुलगी सांभाळायची, आता नाही सांभाळता आली किंवा काय आहे ना, मी ऐकलं तिथं मुलीचं लग्न करून द्यायचं, हे मी तुम्हाला इथं प्रूफ करून देतो सर.
नाही नाही, गलत कोणी काही बोललं का असं तुम्हाला वाटतं का त्याच्यामध्ये? तुम्ही मला कसं सांगा त्याच्यामध्ये आहे का? हम्म. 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 नाही, असं तिथं कुठंच तर तिथं असं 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 नाही म्हणू शकत, कोणीच नाही म्हणू शकत आणि म्हणण्याचा पण अधिकार नाही. नाही नाही, असं तर कोणी म्हणणार नाही त्याला. असं असं म्हणण्याचा काही प्रश्न नाही ना.
बरं ठीक आहे, तुमच्या लक्षात येत नाही ना, मी जे ना उद्या मी साहेबांकडे जातो, SP साहेबांकडे, तिथं त्यांच्याशी चर्चा करतोय, रेकॉर्डिंग दाखवतो त्यांना, हां CCTV footage पण मी उद्या मागवतो की ती महिलेने किती वेळेस इथे चक्कर मारलेली आहे.
असं असं का बरं नाही म्हणणार? असं असं का बरं, असं कसं कोणी म्हणणार? ठीक आहे ना, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, काय अडचण.
आता जे की काल ह्या मॅटरमध्ये पुण्यावरतून पूजा जेधे जे महाराष्ट्र महिला अध्यक्ष आहे त्या आल्या, महिला बाल विकास समितीच्या, त्या आल्यानंतर त्या मुलीची बाईट घेतली.
हम्म. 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 हम्म.
आता त्या मुलीची बाईट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काही गोष्टी आल्या.
हम्म.
मी पोलीस लोकांना एक सहकार्य केलं की चला आपण थोडा टाइम देऊ, काहीतरी सर्व काम धंदे राहतात, सर्व दुसरे पण काम आहे, थोडा टाइम आपण दिला पाहिजे किंवा ते
बोला ना. सतीश निरुपे कुठे?
हम्म.
त्यांची कारवाई करताय योग्य पद्धतीने त्या बाईला समजवलं,
दादा, पोलीस नाही कुठे?
हम्म.
तिची बाईट घेतली काल.
हम्म.
हे न्यूजवरती
बरोबर.
दिले का?
टाकत होते, मी ते टाकू दिलं नाही त्या ह्याच्यामध्ये, थांबा म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म.
दादा, खूप खूप धन्यवाद.
तर मग काय की ज्या वेळेस एखादी महिला इथे येते किंवा काय आहे ना, आज तिची मुलगी
मी तुमच्या लक्षात आलेच नाही.
नाही, तुम्ही बसून घ्या ना, तुम्ही खुर्चीवर बसा,
गेलेली बसतो
1975 SN फोन
खुर्चीवर बसा.
अशी आहे, इकडे पोलीस स्टेशनला कुणीतरी येतं फिर्याद द्यायला,
केला प्रमाणे
हम्म.
इकडून सांगितलं जातं पहिले DYSP साहेबांकडे जा, DYSP साहेब तिकडून सांगतील करायचं किंवा नाही करायचं, मग इथे यायचं.
9769 9769
मग हे पोलीस स्टेशन एक तर तिकडे नेलं पाहिजे
88 शेवटचा नंबर.
नाही, असं असं
20 Rajesh
किंवा DYSP साहेब येतील.
तर नाही होत.
देव.
फिर्याद फिर्याद द्यायला आला तर फिर्याद आम्ही घेणारच ना त्याची, असं थोडी.
हे काल आम्ही इथं आलो, हे बघा दुसरी कंप्लेंट आम्ही घेऊन आलो.
हा. हम्म.
नक्की दादा, खूप खूप आभारी आहे.
आता ती व्यक्तीने जे काय त्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे की मी DYSP साहेबांकडे गेले आणि DYSP साहेब पण त्यांच्याबरोबर होते, चुकीचं ते बोलले, हुसकून दिलं त्यांना.
हम्म. हा, तिथल्या आम्हाला काही कल्पना नाही, आम्ही त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही, आम्हाला काही कल्पना नाही.
दोघी भेटले.
तुम्ही तुमच्याकडे जर ती केस आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही काय बघा, तुमच्या पद्धतीने काय
वाघ टाकले
मी माझ्या परीनं जेवढं मला होईल
आहे.
आणि याच्यानंतर मनुष्य पाठवणार.
त्या मुलाचा मोबाईल ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. त्याचा मोबाईल 23 तारखेला स्विच ऑफ झालेला आहे, 11:30 वाजता स्विच ऑफ झालेला आहे. त्याचे बँक डिटेल काढले, बँक डिटेलमध्ये त्याचं कुठं ट्रान्झॅक्शन होतं का, कुठे ATM मधून पैसे काढतो का, याचंही आम्ही ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्या अकाउंटला फक्त 176 रुपये आणि अकाउंट त्याचं ATM पण कुठं ट्रेस नाही झाले किंवा कुठं लॉग इन किंवा कुठं झालेलं नाही असं. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल बंद आहे. त्याच्या मोबाईलमधले जे त्यांना जर सिम कार्ड बदलला असेल किंवा इतर सिम टाकला असेल, त्या पद्धतीने त्या दृष्टीने आम्ही त्याच्या सिम मध्ये जो समोर सिम पडलेला आहे मोबाईलमध्ये त्याचा ट्रेसिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ते अजून त्याच्यात पण त्यांना दुसरं सिम टाकलेलं नाही.
दुसरी एक चूक काय झालेली आहे माहिती आहे का सर, ज्यावेळेस दाखल करतानाच ती चूक झालेली आहे की समोरच्या व्यक्तीचं डायरेक्ट नाव सांगितलं की ह्या व्यक्तीने माझ्या घरामधून त्या मुलाचं तोंड बांधून नेलेलं आहे.
हे बघा, आता आमच्या हिशोबानं जर त्यांनी हे बघा आता ते अगोदर काय सांगितलं हे मला माहित नाही, पण आमच्या असं नाही ना.
बरं, त्यांना सही करा बोलले, त्यांनी करून टाकली.
आता जशी फिर्याद दाखवली त्या पद्धती त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने घेतले गेलेले.
आता तुम्हाला माहिती आहे की अर्ज केला, तुम्ही दाखल केलं किंवा चार्जशीट बनली, पण कोणत्याही प्रकारची तुम्ही बनवली, चार्जशीटचं व्हॅल्यू कोर्टामध्ये 0 आहे, एवढंच आहे, 0 आहे.
असं कसं म्हणतो? चार्जशीटचं हा.
तुम्ही लॉ बघा, तुम्ही त्या याच्यामध्ये चार्जशीटचं व्हॅल्यू 0 आहे. आता त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं 156(3) प्रमाणे जर आम्ही पुढच्या काही गोष्टी जर करत आहे तर मग काय होईल माहिती आहे का? आपले जे संबंध आहे, आजपर्यंत आम्ही डिपार्टमेंटला मदत केली का नाही?
156 3 ऐका ना, 156 3 करण्यात, हा बरोबर, 156 3 करण्याचा त्यांची फिर्याद घेतली नाही, FIR lodge नाही, असं काही म्हणणं नाही ना.
केली की नाही? त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नाही घेतलेली, त्यांचं म्हणणं आहे माझ्या म्हणण्याप्रमाणे किंवा ती फिर्याद घेतली नाही.
असं आपण आता कोर्टात म्हणू शकत नाही तुम्ही.
आजचं पण जे आहे त्यात लोकांचं नाव लिहिलेलं नाही, आरोपींना का बरं मागे टाकले जाते, वडिलांचं आणि त्याचं नाव त्याच्यामध्ये ऍड नाही,
हे बघा कोणाचं नाव नाही लिहिलं, त्याचं पूर्ण त्यांच्या पुरवणी जबाबात जे नाव घेतलं हे बघा, त्या मुलाचं नाव टाकलं त्यांनी
त्याच्या वडिलांचं नाव नाही. आता त्यांना तुम्ही आणता बसवतो सकाळी.
त्याच्या.
आता ती पण एक बघा दुसरी गोष्ट आहे, एक तर दाखल करायचं तर तुम्ही दाखल करा, त्या व्यक्तीवर काय कारवाई करायची ती करा, पण दाखल नाही करता.
नाही दाखल दाखल नाही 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 दाखल नाही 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 मला कळा ना.
एक गोष्ट दुसरी, त्या मुलाच्या वडिलांबरोबर पण काय होती की तुम्ही 10 वाजता बोलवता, इथं बसून ठेवता 10 वाजे,
हा एक मिनिट, एक मिनिट दादा ऐका ना तुम्ही. दाखल दाखल म्हणजे काय? गुन्हा दाखल झालेला आहे ना.
नावच नाही त्याचं तर त्याच्यात,
अहो हे आता तुम्हाला नाव दाखवतोय ना, हे काय ना.
बापाचं नाव नाही, बापाचं भावाचं नाव त्याच्यात नाही. ते बाईचं म्हणणं आहे की माझ्या समोरचा जो काही विषय आहे त्यांची जेवढे नावं ते देतील ते तुम्ही घेतलं पाहिजे.
हे बघा, त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही केलेलं. हे बघा, ही फिर्याद त्यांचीवाली फिर्याद त्यांनी नाव सांगितलं नव्हतं, परत दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन त्यांनी नाव सांगितलं की हा मुलगा घेऊन गेलेला आहे. त्या पद्धतीनं सुद्धा आता आम्ही केलं. परत तिसऱ्या दिवशी काहीतरी हे सांगताय म्हणलं ते आम्हाला अडचण आहे.
आता त्या मुलीचं मी तुम्हाला सांगतो, याच्या फी जे आहे ना नॅशनल ह्युमन राईट्सच्या याच्यातून जे काही हे झालेलं आहे बोलणं, कल्याण आणि ठाण्यामध्ये आता त्या मुलीचं थोडंसं लोकेशन लागतंय, आम्ही त्या पद्धतीने जे काही करतोय.
हे बघा, हे बघा. चालतंय ना, आम्हाला तुमची जर मदत होत असेल तर आपण तिथं जाऊ, काही विषय नाही. आम्हाला सांगा, आम्ही येतो.
हे बघा, तुमचे पदाधिकारी आमच्या लोकांचं पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे त्या याच्यात, तुमचं पण आम्हाला राहू द्या.
नक्कीच नक्कीच, कंटिन्यू, काही विषय नाही, काही विषय नाही. तुम्ही मला सांगा की इथे इथं मुलगी आहे, लगेच आपण जाऊ, काही विषय नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं, आम्ही तुम्हाला जर ट्रेस आहे 100%, 50% जरी आहे तुम्हाला ट्रेस तरी चला, चला माझ्या बरोबर चला, मी येतो तुमच्या बरोबर, काय हरकत नाही.
नाही आता समोरच्या व्यक्तींनी जे सांगितलेलं आहे ना त्याच्यात
घेऊन जा.
चालेल, कॉन्टॅक्ट करतो ते.
सर, आपल्याला खूप कोऑपरेटिव्ह बरं का साहेब.
आहे ना.
खूप कोऑपरेटिव्ह, चांगले मित्र आहे आपले ते.
कारण काय होतं माहिती आहे का, आणि उमप साहेबांना तुम्ही माझ्याबद्दल विचारा, कांगणे मॅडम आता पुण्यामध्ये गेल्या, कालच त्यांच्याबरोबर बोलणं झालं, पूर्ण सहकार्य.
नाही, आमचंही सहकार्य आहे ना, पोलीसचं सहकार्य आहे ना, तुमचं पण सहकार्य आहे, आमचंही सहकार्य आहे.
नेहमी नेहमी त्यांनी बरेचसे प्रकरण मिटवले आपल्या इथं.
आता त्या दिवशी बाई येऊन इथं गोंधळ घालत होती, काय ज्या पण काही गोष्टी झाल्या, मला स्वतः पोलिसांनीच फोन केला की तुम्ही या आणि ते करा, दिल्लीवरून फोन आलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता दिल्लीवरून काय होतं, समीर साळवेंना तुम्ही विचारून घ्या, आरती सिंग SP होते त्यांना विचारून घ्या, विश्वास नांगरे पाटील, सुरज मांढरे कलेक्टर, या सगळ्यांच्या विरोधात मी काम करून बसलेलो आहे डायरेक्ट दिल्लीवरून.
हम्म. हम्म. हम्म.
पण काय आहे की डिपार्टमेंटची आपण इज्जत करतो
हाँ, क्या हुआ?
हम्म.
आणि आमच्या आयडीवरतीच आम्ही मागं लिहिलेलं आहे की सर्व जे पदाधिकारी तुम्ही बघा याच्यामध्ये पोलीस, CID किंवा क्राईम ब्रांच आहे ते सर्व काही त्यांना आम्ही मदत करण्यासाठी येतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचं पण सहकार्य लावलं काय होतं, इथं आल्यानंतर जे आहे ना की येडं समजलं जातं.
सहकार्य आहे, सहकार्य आहे, अशी काही गोष्ट नाही.
म्हणजे
नाही, असं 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 होणारच नाही. आम्ही सेवेसाठीच बसलेलो इथे, या ठिकाणी सेवेसाठीच बसलेलो.
काय आम्ही येतो दाखवतो, आता चार लोक आमच्या बरोबर राहतो बरं का, चार लोक आमच्या सोबत आहे. आता यांनी यांची तक्रार आमच्याकडे दिलेली, PI साहेबांकडे येतो आपण, चला बाबा संबंध आहे त्यांच्याकडे गेलो तर काहीतरी टाळून द्यायचं.
हम्म. हम्म.
परत पुढं जे की आम्ही वरती दाखल केलं म्हणजे तिथून काय मग ते SP पर्यंत काही नाही, IG आणि गृहमंत्र्यापर्यंत ते डायरेक्ट कॉल करतात.
हम्म.
तिकडून ज्या काही गोष्टी हे होतात त्यांना पण 30 दिवसाचा 15 दिवसाचा टाइम दिला जातो, एक आदेशपत्र येतं.
हम्म.
आता जे पण काही मॅटर आहे, रुपाली चाकणकर जे महाराष्ट्रातले त्यांच्याबरोबर त्यांचे जे PI Jadhav त्यांच्याबरोबर सर्व बोलणं झालं.
हम्म. हम्म.
पण तरी पण मी म्हटलं की नाही, एक अधिकाऱ्याला त्रास व्हायला नको, रोजचं आपलं तोंडावर तोंड आहे.
हम्म. हे बघा, जेवढं आपल्याला ज्या ज्या पद्धतीने त्यांना ट्रेस लावता येईल त्या पद्धतीने आमचं कामकाज पूर्ण चालू आहे. आम्हाला फक्त एक ट्रेस मिळाला पाहिजे, कुठेतरी मोबाईल, कुठेतरी लोकेशन.